मॅडम, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा आणि तोही मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा मोठ्या प्रमाणात जोर धरत आहे. या संबंधी काय सांगाल?
मराठा समाज आर्थिकदृष्ट्या मुख्यतः मागासलेला आहे आणि आता सामाजिक आणि आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं जातं. परंतु बऱ्याच वेळा आपण पाहिलं तर सामाजिक निकषावरती सुद्धा मराठा समाजात खूप स्तर आहेत. म्हणजे 1-2% मराठा समाज सत्तेमध्ये असेल किंवा सरंजामदार असेल, पण याचा अर्थ सगळा मराठा समाज सामाजिक आर्थिकदृष्ट्या पुढारलेला आहे असं म्हणता येत नाही. आणि म्हणून बहुसंख्य मराठा समाज असा आहे की ज्याला शिक्षणासाठी, नोकऱ्यांसाठी आरक्षणाची गरज आहे. जर त्याला आरक्षण मिळालं तर तो पुढे जायला त्याला मदत होईल आणि म्हणून आरक्षणाची गरज आहे. आणि त्यामुळे मराठा समाज आज रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं जर मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर बहुसंख्य जो मागासलेला मराठ्यांमधला समाज आहे त्यांना पुढे यायची संधी मिळेल. आपण बघतो की पूर्वीच्या काळी असं होतं की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. परंतु आता शेतीची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. म्हणजे जो पूर्वी विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातला मराठा समाज होता की ज्याच्याकडे 100 एकर जमीन असेल, 50 एकर असेल, आज एकर 2 एकर शेतीसुद्धा राहिलेली नाही. आणि त्यामुळं आर्थिकदृष्ट्या अतिशय पिचलेला झाले, मागं गेलेला आहे मराठा समाज. मुलांना शैक्षणिक फीची माफी मिळत नाही, त्यामुळे शिक्षणात ते पुढे जाऊ शकत नाहीत. नोकऱ्यांची स्थिती तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या निकषावर बघितलं तर मराठा समाज, मॅक्सिमम मराठा समाज हा आर्थिक सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे. म्हणजे आता जे निकष तयार केलेले आहेत त्याच्यात बघितलं आपण की सामाजिक निकषावरती सुद्धा आपण बघतो आहोत की बऱ्याच प्रमाणामध्ये अंधश्रद्धांच्या बाबतीत असतील किंवा महिलांचं शिक्षण असेल. आता जनमताचा रेट आहे म्हणून मुलींना शिकायला पाठवतात, पण तिथे सुद्धा परिस्थिती नसेल तर मुली शिक्षण घेऊ शकत नाहीत मराठा समाजातल्या सुद्धा. आणि त्यामुळे मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे.
आरक्षणाचे नेमके किती प्रकार आहेत, काय विषय, काय सांगाल?
म्हणजे मुख्यतः आपल्याकडे आरक्षण आहे ते जातीच्या आधारावर दिलं जातं, पण ज्या जाती आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या आहेत त्या जातींना आरक्षण आहे. आणि मग बऱ्याच वेळा असं म्हणलं जातं की मराठा समाज कुठे ह्या निकषामध्ये बसतो, पण मराठा समाजाविषयी गैरसमज आहेत ओव्हरऑल. असं वाटतं की सत्तेमध्ये मराठा समाज आहे पूर्वीपासून, पण ते तो खूप कमी टक्के समाज आहे की जो सत्तेमध्ये आहे, तो जो सरंजामदार आहे तो. आणि त्या निकषावरती सगळ्या मराठा समाजाकडे बघणं चुकीचं आहे.
आता ओबीसी समाजामधनं एक म्हणजे काही काही लोकांकडनं बोललं जाते की मग आमच्या राजकीय आरक्षणाचं काय?
जर मराठा समाज पुढारलेला आहे आणि तो जर आमच्यामध्ये आला ओबीसीमध्ये तर आमच्या राजकीय आरक्षणाचं काय होईल?
आता राजकीय आरक्षणाचा मला वाटतं की हा विषय नाही आणि कुठल्याही मराठा समाजानं आम्हाला OBCमध्ये दिल्यानंतर राजकीय आरक्षण पण त्यात द्या असं म्हणलेलं नाही, ती मागणीच नाही आहे. आणि काही वेळेला ते क्लिअर पण झालेलं आहे की आम्हाला राजकीय आरक्षणाची गरज नाही आहे म्हणून, आणि मागत पण नाही मराठा समाज. केवळ आम्हाला शैक्षणिक आणि आर्थिक निकषावरती, सामाजिक आणि आर्थिक निकषावरती पण शिक्षण नोकऱ्यांच्या मध्ये आरक्षण मिळावं अशी मागणी आहे.
आता कुणबी संदर्भात जर बोलायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातच मोठ्या प्रमाणात मराठा समाज हा म्हणजे मराठा म्हणूनच ओळखला जातो आणि विदर्भामध्ये तो कुणबी म्हणून ओळखला जातो. मग असं असं म्हणजे एक दरी का दिसून येते?
बरोबर आहे. पूर्वी जेव्हा पंजाबराव देशमुखांनी आवाहन केलं होतं की कुणबी लावून घ्या, त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं ते ऐकलेलं नाही, कारण त्या त्यावेळची सामाजिक परिस्थिती पण तशी होती. मी जसं म्हटलं की शेती तेव्हा उत्तम समजली जात होती, मराठा समाजाकडं शेती होती. आणि म्हणजे मी नेहमीच हे सांगते की शेती करणाऱ्या जाती सगळ्या अडचणीत आलेल्या आहेत. मग पटेल असेल, जाट असेल, गुर्जर असेल, मराठा असेल, कारण शेतीची स्थिती आता इतकी वाईट झालेली आहे. पाणी असेल, शेती खत भाव असतील, खतांचे भाव, बियाणांचे भाव आणि ते पर्यायानं शेतीमालाला न मिळणारा भाव, ह्यामुळे शेती करणाऱ्या सगळ्या जाती अडचणीत आल्या. आणि प्रामुख्यानं शेती करणारी जात म्हणून मराठा समाजाकडे बघितलं जातं आणि शेती अडचणीत आल्यामुळे मराठा समाज अडचणीत आलेला आहे आणि त्यामुळे मराठा समाज मागास झालेला आहे. आणि म्हणून त्यावेळेस मराठा समाजाला जेव्हा गरज नव्हती म्हणून आरक्षण मागितलं नाही मराठा समाजाने, मग आता गरज आहे.
50%च्या आरक्षणाची मर्यादा आहे असं सांगितलं जातं, त्याच्यावर आरक्षण वाढवता येऊ शकतं का किंवा तसे काय अमेंडमेंट आहेत का, पर्याय आहेत का तसे काय?
आता काही राज्यांनी दिलेलं आहे 50%च्या पुढं, आणि आत्ता जरी आपण EWS बघितलं तर ते 50%च्या पुढं जातं ते जर ह्याच्यात काउंट केलं तर. आणि केंद्र तशी करू शकतं ना अमेंडमेंट, केली पाहिजे त्यांनी जर खरंच समाजाला गरज आहे तर. तर तो एक टेक्निकल गोष्ट आहे, परंतु ती कुठ सॉल्व्ह करणं हे सरकारच्या हातामध्ये आहे आणि ते सरकार करू शकतं.
जरांगे-पाटील मुंबईसाठी रवाना झालेले आहेत आरक्षणाच्या मुद्द्याला धरून, त्याचं भवितव्य कशा प्रकारे तुम्ही पाहताय?
आता खूप मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये उतरलेला आहे. याआधी सुद्धा मराठा समाजाने खूप मोठ्या प्रमाणावरती मोर्चे काढलेले आहेत, आंदोलनं केलेली आहेत आणि हे सगळं शांततेच्या मार्गाने केलेले आहेत. जी महाराष्ट्राची परंपरा म्हणा किंवा जी मराठा समाजाने जपलेली संस्कृती आहे त्यामुळं म्हणा खूप मोठ्या प्रमाणावरती समाज ह्याच्यामध्ये उतरलेला आहे आणि निश्चितपणे ह्या आंदोलनाचा मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी उपयोग होईल.
मग OBCमध्ये मराठा समाज आल्यानंतर परत न्यायालय काय दखल देईल का, तसं काय वाटतं?
पण न्यायालयामध्ये तर जाण्याचा प्रत्येक भारतीय नागरिकाला अधिकार आहे, त्यामुळे कोणी त्याच्या विरोधात जाईल न जाईल ते काय आपल्याला पुढचं माहीत नाही. परंतु गेलं तर कोर्ट करा, पण आता जो काही डाटा तयार केला जातोय सरकारच्याकडनं तो जर योग्य पद्धतीनं न्यायालयाच्या पुढे मांडला गेला तर निश्चितपणे न्यायालय सुद्धा ह्याला सकारात्मक निकाल देईल त्याच्यावरती, असं मला वाटतं.
न्यायालयीन भवितव्य कसं बघताय तुम्ही मराठा आरक्षणाचं सध्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून?
नाही, आता सामाजिक आणि आर्थिक निकषावरती जर आरक्षण द्यायचं म्हणलं तर आता जो डेटा कलेक्ट केला जाईल मराठा समाजाविषयी किंवा केला जातोय, म्हणजे जी काही प्रक्रिया सुरू झाली असं आपल्यासमोर येत आहे, तर तो जर योग्य पद्धतीनं न्यायालयासमोर गेला तर न्यायालय निश्चितपणे याच्यातून न्यायालयाला समजेल की सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मराठा समाज मागासलेला आहे आणि मराठा समाजाच्या बाजूनं न्यायालयाचा निकाल लागेल असं मला वाटतं.
जातोय जातोय आता.
सर, न्यायालयामध्ये सरकारने एक डेटा दिला होता, त्यानंतर सुद्धा आता तो डेटा पूर्णतः म्हणजे दिला न होता का नव्हता, किंवा मग न्यायालयाने तशा प्रकारे मागास मराठा मागास नाही असं का सांगितलं, काय काय वाटतं?
त्यावेळेला काय झालेलं, त्यावेळेला ज्या वेळेला सरकारने तो डेटा दिला न्यायालयामध्ये, तो तेवढा कालावधी सरकारला डेटा गोळा करायला भेटलेला नव्हता आणि तेवढा का पुरेसा डेटा कलेक्ट पण झालेला नव्हता. जसं की आत्ता सरकारने डेटा कलेक्ट करायचं काम चालू केलेलं आहे, त्या दृष्टिकोनातून आता आपल्याला लक्षात येईलच की मागच्या वेळेचा दिलेला डेटा आणि आत्ताचा पूर्ण सर्वेक्षण केल्यानंतरचा डेटा ह्याच्यामध्ये किती फरक असणार आहे आणि ते पूर्ण डेटा कलेक्ट केल्यानंतर ती संख्या किती जाते आणि त्या येणाऱ्या डेटामध्ये मराठा समाजाची खरी आर्थिक निकष काय आहेत, कुणाचे किती परिस्थिती काय आहे, ते सगळे कलेक्शन होणार आहे. त्या पद्धतीने न्यायालय त्याची दखल घेऊन 100% त्याच्यावरती विचार होणार.
बिहारमध्ये जातनिहाय जनगणना झाली OBCची, त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा करणं गरजेचं कितपत वाटतं आपल्याला?
नाही, आता महाराष्ट्रामध्ये हा आत्ता चर्चेला आलेला विषय आहे. मराठा आंदोलन जसं तीव्र होत चाललंय तसं जातनिहाय जनगणना केली जावी, करायला काहीच हरकत नाही आहे. बिहारमध्ये कदाचित BJPचं सरकार तिथं असती तर त्यांनी तिथं सुद्धा केली नसती त्यांनी. मग आता समजा ठीक आहे सरकार इथं आहे तर त्यांना वाटत असेल तर त्यांनी करावी.
न्यायालयीन बाब म्हणून या आंदोलनाची दखल घेऊन सुद्धा न्यायालय आरक्षणाच्या बाबतीत म्हणजे किती दिवसात निकाल देऊ शकतं, म्हणजे असं काय वाटतं तुम्हाला, तसं काय आहे का?
तसं काही सांगू शकत नाही आपण, पण लवकरात लवकर जर डेटा गेला तर होऊ शकेल.